नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या योजनेचं सादरीकरण व्हावं आणि तुम्हाला डिटेल माहिती असावी या दृष्टिकोनातून आजच्या या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीसाठी उपस्थित माननीय पाटोळे साहेब, माननीय कोरे साहेब, मोठे साहेब, इथले सर्व जलसंपदा खात्याचे इंजिनियर, आपले सर्व गावातून आलेले नेते मंडळी. तर आता तुम्हाला व्यवस्थितपणे या स्क्रीनवरती दाखवलं जाईल की ही योजना कशी आहे, लाईन कुठून जाते, चेंबर कुठं काढलेले आहेत, सगळं. आणि मग तुम्हाला काही शंका असतील तर मग तुम्ही प्रत्येक गाव वाईज, बसरगीचे लोक इथं आहेत, गुगवाडची लोक इथं आहेत, नंतर बिळूरचे आहेत, आपल्या उमराणीचे आहेत, सिंदूरची लोक आहेत, खोजनवाडीची पण लोक आलेली इथं दिसत आहेत, वशांच्या वगैरे लोक मला भेटली होती मल्हारची, त्यांनाही आम्ही म्हटलं होतं या. तर अशी प्रत्येक गावाची जी लोक आलेत, तुमच्या पद्धतीनं शंका त्यांना विचारा. एका एकानंच विचारायचं म्हणजे आपला वेळ वाचेल.
गावातील प्रमुख नेते, सर्व गावातील शेतकरी, ज्या आपण आयुष्यभर म्हैसाळ योजनेचे पाणी आपल्या भागामध्ये कधी येणार ह्या आशानं आपण बघत होतो. आज पहिल्यांदा जतचे नवनिर्वाचित आमदार पडळकर साहेबांना जे लक्षात आलं आणि ज्या वेळेला महाराष्ट्र सरकारनं एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेबांनी म्हैसाळ विस्तारित योजना मंजुरी केली आणि त्याचे काम युद्ध पातळीवर चालू आहे. आणि आमदार साहेबांनी पहिल्यांदा निवडून आल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी त्यांची वार्तेमध्ये बघितलं असेल, सर्व म्हैसाळचे अधिकाऱ्यांचे रात्री 12 वाजता मिटिंग घेऊन आपल्या या जत तालुक्यातील 65 गावाला कशी पाणी मिळणार आणि जेवढं लवकरात लवकर पाणी मिळेल या दृष्टिकोनातनं साहेबांनी वाटचाल सुरुवात केलेली आहे. तेवढ्यासाठी या भागातील लोकांचं एवढंच म्हणणं होतं, सर्व गावातील सेंटरच्या जागी आपल्या या परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये उंच असलेलं हे भाग, या टेकडावर सर्व शेतकऱ्यांना बोलवून सर्व अधिकारी लोकांना बोलवून त्या मान्यवरांना समजावून सांगून कुठल्या पद्धतीनं आपल्या भागामध्ये पाणी येणार आहे आणि ज्या ज्या भागामध्ये, ज्या ज्या गटामध्ये, ज्या ज्या शेतकऱ्याला पाणी जात नाही हे दाखवण्यासाठी आज तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे आमदार साहेबांनी आणि अधिकारी सुद्धा इथं आलेले आहेत. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब, या डोंगराळी भाग आहे, प्रत्येक गावामध्ये तलावाचा योजना आहे, MI tank आहे, पाझर तलाव आहे, सिमेंट बंधारा आहेत, मातीचा बंधारा आहे. जास्तीत जास्त या पाणी वर्षातनं 2-3 वेळा हे तलाव बंधारा भरण्याची योजनेमध्ये समाविष्ट असावा, माझं कळकळीचं विनंती आहे ह्या शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे. कारण साहेब, एकाच शेतात चेंबर काढला आणि तो पाणी सोडला, दुसरा तो 10 नंबरचा कुठंतरी त्याला सुद्धा पाणी पोचण्याची शक्यता कमी असते. आणि जास्तीत जास्त आता माझ्या मते कळालं मला 1.5 TMC 6 TMC मधलं तलाव भरण्याची काहीतरी योजना आहे असं मला लक्षात आहे, बरोबर नाही? नाही, आम्हाला कळालेलं बोललो मी. आणि बाकीचं 4.5 TMC पाणी हे सिंचनमध्ये द्यायचं, पाणी शेतकऱ्यांना पाजण्यासाठी. आणि ते कधीतरी एकदा पाणी येणार, आपलं पीक वाळताना आम्हाला पाणी मिळत नाही. तुम्ही ज्या वेळेला अवतरण चालू करता त्यावेळेला पाणी मिळतंय. ह्याच्यापेक्षा ह्यात 50% पाणी टोटली 6 TMC मधलं 3 TMC पाणी हे तलाव भरण्याची योजनेमध्ये समावेश केलं तर बरं होईल असं आपल्या तालुक्यातील जनतेचं, आपल्या भागातलं म्हणणं आहे. आणि दुसरे 3 TMC पाणी सिंचनमधनं द्यावं. आणि सर्व शेतकरी आज आला, सर्व आमदार साहेबांचा मी पहिल्यांदा ह्या सर्व परिसरातील शेतकऱ्याच्या वतीनं त्यांचं एकदा अभिनंदन करतो. आणि त्याच पद्धतीनं आपले गोरेसाहेब आहेत, वरिष्ठ अधिकारी आहेत आणि बाकी सगळे पाटोळे साहेब आहेत आणि आपले मोठे साहेब आहेत आणि ह्या भागामध्ये जे काम करणारे आता आपले म्हैसाळ योजनेचे सर्व अधिकारी आहेत, आपल्या सर्व शेतकऱ्यांचं इथं म्हणणं ऐकून घेतील. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये स्क्रीनमध्ये बघा आणि कुठं पाणी जात नाही तिथं कुठं लाईन घ्यायचं आहे, कुठल्या तलावाला पाणी घ्यायचं आहे, कुठं राहिलेलं आहे हे सगळे समजावून इथं सांगतील. आणि आमदार साहेब हे उद्घाटन करून आमदार साहेब बोलतील, साहेब बोलतील. ते बोलल्यानंतर तुम्ही थांबून इथं वेळ काढा एक दिवशी आणि आज माझं औषध मारायचं, मला पाणी थोडं पडून जाऊ नका, इथं थांबून सगळ्यांनी व्यवस्थित साहेबांना समजावून सांगावं असं मी सर्वांना विनंती करतो. आणि इथं सगळे शेतकरी आलात आणि सर्व अधिकारी वर्ग, भागातील पुढारी वर्ग, आमदार साहेबांना पुन्हा एकदा मी अभिनंदन करून थांबतो आणि साहेब बोलतील पुढं.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.